नवे ठाणे अशी ओळख असलेल्या घोडबंदर भागात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहत असल्यानं येथील लोकसंख्येत दिवसेंदिवस वाढ होतीये. परंतु येथील पाणी टंचाईच्या समस्येवर ठाणे महापालिकेला अद्याप ठोस उपाय मिळालेला नसल्याचं स्पष्ट झालं असून यंदाही या भागात जानेवारी ते मे महिन्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईच्या काळात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याचं नियोजन पालिकेनं आखलंय. या कामासाठी चोवीस लाख रुपयाच्या कामाची निविदा पालिकेनं काढली आहे. ठाणे शहरात सद्यस्थितीत चार स्रोतांमार्फत दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यामध्ये पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. शहराची लोकसंख्या अठ्ठावीस लाखाच्या घरात गेली आहे. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. त्यातच पाणीपुरवठा योजनेतील जलवाहिन्यांच्या देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवला जात असल्यानं ठाणेकरांना पाणी संकटाचा सामना करावा लागतो. धरणातील पाणी नियोजनासाठी जानेवारी महिन्यापासून पाणी कपात लागू केली जाते. जून महिन्यापर्यंत या पाणी कपातीत वाढ होत जाते. त्यामुळे जानेवारी ते मे महिन्यात शहरात सर्वत्र पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. नवे ठाणे अशी ओळख असलेल्या घोडबंदर भागात गेल्या काही वर्षांपासून पाणी टंचाईची समस्या जाणवत असून उन्हाळ्यात ही समस्या अधिक तीव्र होताच या भागात टँकरची मागणी वाढते. परंतु पालिकेकडे दोनच टँकर उपलब्ध असल्यानं प्रशासनाला नागरिकांच्या मागणीनुसार टँकरद्वारे पाणीपुरवठा करणं शक्य होत नाही. त्यामुळेच पालिकेकडून दरवर्षी खाजगी टँकर भाड्यानं घेण्यात येतात. यंदाही पालिकेनं भाड्यानं टँकर घेण्याचं नियोजन आखलंय. या कामासाठी चोवीस लाख रुपयांच्या कामाची निविदा पालिकेनं काढली आहे. यानुसार पालिका खाजगी टँकर भाड्यानं घेऊन त्याद्वारे नागरिकांना विनामूल्य पाणीपुरवठा करणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली.